भारतावर येत्या चोवीस तासात वाढीव दर लादणार असा थेट इशारा आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिला आहे. भारतावर येत्या चोवीस तासात वाढीव दर लादणार असा थेट इशारा आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिला आहे. भारताच्या रशियासोबत सुरू असलेल्या व्यापारावरून आता अमेरिका आपल्यावर नाराज आहे. रशियाकडून तेल आणि शस्त्र खरेदी सुरू असल्याने टॅरिफ वाढवण्याचा इशारा आता डोनाल्ड ट्रम्प यांनी दिला आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ आणि अतिरिक्त दंड आकारला जाईल असे डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलं होतं. डोनाल्ड ट्रम्प म्हणाले की भारत हा एक चांगला व्यापारी भागीदार नाही. भारत आमच्याबरोबर व्यापार करतो, मात्र अमेरिका भारताबाहेर व्यापार करत नाही. भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ लादण्याचा निर्णय घेण्यात आला, मात्र आता मला वाटतं की पुढील चोवीस तासात भारतावर आणखी जास्त टॅरिफ आकारावा, कारण भारत रशियाकडून तेल खरेदी करत आहे, म्हणजेच युद्ध यंत्रणेला इंधन देत आहे, असं डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं आहे. भारतावर येत्या चोवीस तासात वाढीव दर लावणार आहे असा थेट इशारा आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिला आहे.